मी सकाळी फिरायला जात असते रोजच, आजही तशीच गेली तर तिकडून तीन कुत्रे आले काळे आणि त्या तिन्ही तुटून पडले. त्याच्यामुळे मला काही सुचलं नाही, मी खाली पडली आणि रक्तबंबाळ झाली.
आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला ABC control, ज्याला ABC control programme जो आहे तो तत्कालीन जिल्हाधिकारी माननीय पंकज आशिया साहेब यांच्या प्रयत्नांमुळे तो ऑलरेडी आपण राबवत आहोत. साधारणतः आपल्याकडे 8,000 जे आहेत आपल्या शहरामध्ये आपल्या नॉर्म्सप्रमाणे, नियमाप्रमाणे कुत्रे असण्याची शक्यता आपल्याकडे आहे. त्यापैकी आपण 5,000 जे आहे श्वानांचं जे आहे आपण निर्बीजीकरण यापूर्वीच आपण केलेलं आहे. आपल्याकडे ही प्रक्रिया जी आहे साधारणतः 2 वर्षापासून चालू आहे, पासून चालू आहे ना. याच्यामध्ये आपण समाधानकारक जी आहे प्रगती आपली आहे. तरी पण उर्वरित जे 3,000 कुत्रे जे आहे आपण पावसाळ्याच्या पूर्वी, आपण रेनी डेजच्या पूर्वी जे आहे आपण त्यांचं निर्बीजीकरण करून जास्तीत जास्त लोकांना कसं रिलीफ देण्यात येईल व माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे त्यांचं निवारा केंद्राबद्दल पण काल सर्वसाधारण सभेने मान्यता दिलेली आहे. जे कुत्रे हिंसक झालेले आहेत, जे काही पब्लिक प्लेसेसमध्ये काही वेळा काही कुत्रे जे खूप हिंसक असतात त्यांना निर्बीजीकरण त्यांचा जो आहे आपला जो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, तर त्या अनुषंगाने त्या निवारागृहामध्ये तात्काळ त्यांना हलवण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.